नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. एकच चर्चा, कितीचं पॉकेट. मत विकणे आणि मत विकत घेणे हे खरं पाहता लोकशाहीची हत्या केल्यासारखेच आहे. परंतु आजच्या घडीला राजकीय मंडळी गरीब, गरजू, असुरक्षित मतदारांचे मत वळविण्याकरिता लाचेच्या रूपात पैसे देऊन मतदारांना प्रभावित केले जाते. त्यामुळे निवडणुकीच्या निकालावर परिणाम होतो आणि खऱ्या अर्थाने जनतेचा कौल बाजूला पडतो आणि चुकीच्या व्यक्तीला निवडून येण्याची संधी मिळते. आज शहरामध्ये दिवसभर सर्वसामान्य मतदारांच्या तोंडात एकच वाक्य, कितीचा पॉकेट येणार? कोण म्हणतोय कमलावर बसून लक्ष्मी येणार, कोण म्हणतोय रिक्षात बसून लक्ष्मी येणार, तर कोण म्हणतोय कप बशी घेऊन लक्ष्मी येणार. अशा प्रकारे मतदार राजा नसून तो भिकाऱ्याप्रमाणे आतुरतेने वाट बघत बसला आहे आणि राजकीय मंडळी देखील याचाच फायदा घेऊन लक्ष्मी दर्शनाची आस दाखवत आहेत. लोकशाहीच्या मूल्यांना त्यामुळे कळत न कळत तिलांजली दिली जात आहे. असो, जय लोकशाही, जय मतदार राजा. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.